नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत सूर्याचे राशीपरिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा प्रभाव या शृंखलेचा आज दुसरा भाग. यापूर्वीच्या भागामध्ये आपण मेष ते कन्या राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याविषयीची चर्चा पाहिली आणि आज तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी सूर्याचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्याला आत्मकारक ग्रह म्हटलेले आहे आणि असा हा सूर्य सर्व नवग्रहांचा राजाग्रह आहे. जीवनामध्ये आरोग्य, मानसन्मान, पदप्रतिष्ठा, पितृसौख्य या सर्वांचा विचार हा सूर्यावरून केला जातो आणि म्हणून सूर्याचे राशीपरिवर्तन हे महत्त्वाचे ठरत असते. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. तूळ राशीसाठी आज सूर्याचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याची सर्वप्रथम चर्चा आपण पाहणार आहोत. तूळ राशीसाठी सूर्य हा ग्रह लाभेश आहे आणि तो द्वितीय भावातून गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा महाधनी योग तूळ राशीच्या जातकांसाठी निर्माण झालेला आहे. ही एक अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती तूळ राशीच्या जातकांसाठी निर्माण झालेली आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुमच्यासाठी उत्तम म्हणावा लागेल, परंतु आपली वाणीसुद्धा या कालखंडात धारधार म्हणताना दिसत आहे. प्रभावशाली वाणीने तुम्ही इतरांचे लक्षसुद्धा वेधून घेणार आहात, परंतु असे असले तरीसुद्धा आपली वाणी मधुर ठेवण्याचा प्रयत्न हा तुम्ही केला पाहिजे आणि आपल्या अहंकारावर सुद्धा नियंत्रण ठेवले पाहिजे. कुटुंबामध्ये मोठ्यांची वादविवाद होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे आणि तूळ राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता डोळे, गळा या संबंधी जर काही तुम्हाला विकार असतील तर तुम्ही स्वतःची काळजी घेणे गरजेचे आहे आणि उपाय म्हणून रविवारी तांबड्या वस्तूंचे दान करणे, सूर्योपासना करणे यासारख्या गोष्टी तुमच्यासाठी हितावह ठरणार आहेत. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्य हा दशमेश असतो आणि दशमेश सूर्य तुमच्यासाठी लग्नी म्हणजे व्यक्तिमत्व भावावरून प्र आपल्या गोचरीचा प्रवास करत आहे. या कालखंडात तुम्ही विशेष ऊर्जावान बन बनण्या बनणार आहात. आत्मविश्वासाने पुढे जाण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी उत्तमच म्हणावा लागेल. समाजामध्ये मानप्रतिष्ठेचे योग हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येत आहे. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे आणि नवीन नोकरीच्या संधी शोधत असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. नोकरीमध्ये बढती, नवीन जबाबदाऱ्या या तुम्हाला पेलाव्या लागणार आहेत.
परंतु तुम्ही सुद्धा अहंकारावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे आहे, कारण हा सूर्य तुमच्या व्यक्तिमत्वावरून प्र आपले गोचर भ्रमण करत आहे आणि म्हणून तुम्ही अहंकारावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. सफलतेमुळे अहंकाराची वृद्धी होऊ शकते आणि घाई गडबडीत घेतलेले निर्णय हे तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकतात. आणि स्वास्थ्याचा विचार करता वृश्चिक राशीच्या जातकांसाठी डोकेदुखी, डोळ्यांचे विकार असतील तर त्यांनी विशेष काळजी घेणे हे गरजेचे आहे. आणि उपाय म्हणून सूर्योपासना करणे, घरातील ज्येष्ठांचे आशीर्वाद घेणे यासारख्या गोष्टी त्यांच्यासाठी हितावह ठरणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी हा सूर्य भाग्येश असून व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव परदेशाशी संबंधित आहे. त्याचबरोबर हा भाव आध्यात्मिक उन्नतीचा, मुक्तीचा भाव आहे. अध्यात्मात मनन चिंतन करण्यासाठी हा कालखंड चांगला आहे. परदेशी व्यापार करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे आणि परदेशात जाऊन शिक्षण घेणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. परंतु खर्च सुद्धा वाढताना दिसत आहे. कायद्याचे उल्लंघन धनुराशीच्या जातकांनी या कालखंडात करू नये आणि आपल्या भावनांवर सुद्धा नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता धनुराशीच्या जातकांसाठी मानसिक चिंता सतावण्याची चिन्हे ही दिसत आहेत. झोपेच्या तक्रारी, डोळ्याचे विकार, त्याचबरोबर जुनाट दुखणी असतील तर ती या कालखंडात आपले डोकेवर काढू शकतात. आणि धनुराशीच्या जातकांनी आपले मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी मेडिटेशन करणे हे त्यांच्यासाठी हिताचे असणार आहे. उपाय म्हणून रविवारी मंदिरामध्ये प्रसादाचे वाटप करणे, सूर्योपासना करणे, सूर्याला नित्य अर्घ्य देणे, सूर्यस्तोत्र स्तोत्रांचे वाचन करणे यासारख्या गोष्टी तुमच्यासाठी हितावह ठरू शकतात. तर मकर राशीच्या जातकांसाठी हा सूर्य अष्टमेश आहे आणि तो अकराव्या भावातून म्हणजेच लाभ भावातून आपले गोचर भ्रमण करणार आहे. हा भाव तुमच्या लाभाचा, कामनापूर्तीचा भाव आहे. मकर राशीसाठी सूर्य हा अष्टमेश असल्याने तो काही तुमच्यासाठी कारक नाही, परंतु तरीही आर्थिकदृष्ट्या हा सूर्य तुमच्यासाठी फायद्याचाच आहे, कारण लाभभावामध्ये कोणताही ग्रह शक्यतो अशुभ परिणाम देत नाही. नोकरीत वरिष्ठांचे सहकार्य तुम्हाला मिळताना दिसत आहे. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. जुने आर्थिक कामे जर काही अडकली असतील तर ती या का कार्य कालखंडात मार्गी लागू शकतात. कार्यक्षेत्रामध्ये कामाचा व्याप हा सुद्धा वाढू शकतो. मकर राशीच्या जातकांनी उपाय म्हणून गरजूंना मदत करणे, सूर्यनमस्कार करणे, सूर्यस्तुती वाचणे यासारख्या उपाययोजना केल्यास त्यांना सुद्धा सूर्याचे हे गोचर भ्रमण फलदायी ठरण्यास मदत मिळणार आहे.
तर कुंभ राशीच्या जातकांसाठी हा सूर्य सप्तमेश असून तो दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. येथे सूर्य हा दिग्बली असतो. हा भाव तुमच्या करिअरचा आहे, नोकरीचा आहे, सामाजिक क्षेत्राचा आहे. हा सामाजिक क्षेत्रामध्ये यश मिळवून देणारा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे. समाजात मानसन्मानाची वृद्धी होताना दिसत आहे. त्याचबरोबर सफलता मिळवून देणारा असा हा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि सरकारी कार्यक्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा एक उत्तम कालखंड म्हणावा लागेल. परंतु काम हे सुद्धा वाढताना दिसत आहे, त्यामुळे धावपळ होईल आणि त्याचा परिणाम हा तुमच्या आरोग्यावर होऊ शकतो आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी आपल्या वेळेचे योग्य नियोजन करणे हे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर या कामाच्या गडबडीमध्ये तुम्ही तुमच्या परिवाराला वेळ देणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. या कालखंडात उपाय म्हणून गोसेवा करणे, त्याचबरोबर रविवारी तांबड्या वस्तूंचे जसे की गूळ किंवा गहू ही सूर्याची दाने आहेत, या वस्तूंचे दान करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी हा सूर्य षष्ठेश आहे आणि तो भाग्यभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. मीन राशीच्या जातकांना हा भाग्याची जोड मिळवून देणारा असा कालखंड असणार आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी हा कालखंड निश्चितच चांगला आहे. त्याचबरोबर ज्यांना अध्यात्मामध्ये रुची आहे त्यांच्यासाठी हा कालखंड सर्व बाजूनी अनुकूलता घेऊन येणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी आणि संशोधन क्षेत्रामध्ये जे कार्य करतात त्यांच्यासाठी हा सूर्य अनुकूल आहे. नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा कालखंड आहे. नोकरीच्या ठिकाणी तुमचे विरोधक हे सुद्धा नमलेले दिसून येतील. त्याचबरोबर नोकरी करत असाल तर आपल्या वरिष्ठांना या कालखंडात योग्य तो मान देणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. परदेशी जर काम करत असाल तर त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. त्याचबरोबर मीन राशीच्या जातकांसाठी हा भाग्यभावातील सूर्य यात्रा योग देखील घडवून आणणार आहे. ज्यांना धार्मिक स्थळांना भेटी द्यायच्या आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. परंतु प्रवासात मात्र काळजी घेणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे आणि घरामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण ठेवणे हे सुद्धा गरजेचे आहे. आणि उपाय म्हणून मीन राशीच्या जातकांनी आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे, त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंची आराधना करणे आणि रविवारी तांबड्या वस्तूंचे दान करणे अशासारखे उपाय त्यांच्यासाठी हितकारी ठरू शकतात. अशा रीतीने आज आपण सूर्याचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा आज दुसरा भाग पाहिलेला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.